पहिलं कापड आम्ही आमचे खासदार सन्माननीय साहेबांच्या नावानं या ठिकाणी आमचं कपड्याचं, ज्यांनी 75 वर्षात जे वस्त्रहरण आमचं केलं होतं ते आम्ही आज यांना या ठिकाणी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवून यांना समाजापुढे उघडं करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसीचं पत्र द्या,
पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसीचं पत्र द्या.
लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे.
2 तासात यांनी जर पत्र नाही दिलं तर दुसऱ्या आमदाराच्या दारात परत पुन्हा दुसरी कपडे काढली जातील. आणि ह्या सर्वच खासदार आमदारांना आज आम्ही या ठिकाणी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यात यांचं वस्त्रहरण करू, अन्यथा यांचं पाठिंब्याचं पत्र घेऊनच घरला जाऊ. व्हॉट्सअपला टाकूया साहेब, तुमच्या व्हॉट्सअपला टाकूया.
हो, जास्त सलमान खान झालेलं नको म्हणा, ते व्हिडिओला व्हायलेशन गचकात पडतील, पण आपले व्हिडिओ चालायचं नाही. व्हिडिओ चालत बरं का फेसबुक युट्यूबला. हां, उपयोग नाही ते बनेल बिनेल ठीक आहे.
विरोधक म्हणते आमच्या हातात काय नाही, सत्ताधारी म्हणते विरोधक देत नाही. सगळे वरून खालपर्यंत सगळे एका माळ्याचे मणी आहेत.
एक मराठा, अरे एक मराठा, अरे लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे,
अरे लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे.
अरे पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसी को पत्र द्या,
पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसी को पत्र द्या.
एक मराठा,
लाख मराठा,
अरे एक मराठा,
लाख मराठा.
लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा,
अरे एक मराठा,
लाख मराठा.
लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे.
अरे लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे.
एक मराठा,
लाख मराठा,
अरे एक मराठा,
लाख मराठा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसी को पत्र द्या,
अरे पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसी को.
लोकसभा तो जाकी है, विधानसभा बाकी है. अरे लोकसभा तो जाकी है, विधानसभा बाकी है. या राज्यकर्त्याच्या नावाने, विरोधी पक्षाच्या नावाने, मराठ्याला विरोध करणाऱ्या नेत्याच्या नावाने.
आता सांगा तुम्ही तुमची भूमिका काय? नसेल तर 28 तारखेनंतर किंवा आचारसंहिता लागू झाल्यानंतर आमचा संघर्ष योद्धा काय तो निर्णय दिलाच आम्हाला, त्यावेळेस तुम्हाला कळल, विरोधी पक्षाला पण कळल आणि सत्ताधाऱ्यांना पण कळल. एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.